नमस्कार मित्रांनो, ask insurance व VIVID UDYOG आपल्या यूट्यूब चॅनलचं नाव आहे. आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण वेळोवेळी वेगवेगळे गुंतवणूकविषयक व विमाविषयक व्हिडिओज घेऊन येत असतो. आपण आमचे व्हिडिओ पाहता, आपल्याला ते आवडतात, आपण त्यावर लाईक करता, पण आपण शेअर व सबस्क्राईब करत नाही. तेव्हा समोर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला अधिकाधिक माहिती घेता येईल. आजचा जो व्हिडिओ आहे तो थोडक्यामध्ये असा आहे की आपण असा विचार करून पहा की जर आपण एक म्युच्युअल फंडमध्ये एक मुश्त पैसे भरले तर आपल्याला आपल्या आयुष्यभर, आपल्या जीवनभर मेडीक्लेम व Term Insurance घेता येऊ शकतो. अशा पद्धतीची रचना आपल्याला तयार करता येऊ शकते. तेव्हा आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इतकंच सांगतो आहे की असंही शक्य आहे की ज्या मेडिक्लेमबद्दल सर्वदूर आपल्याला माहिती आहे की आपण भरलेले पैसे जे आहेत ते फोरफिट होतात, म्हणजे आपल्याला परत मिळत नाहीत. जर आपण क्लेम केला तरच आपल्याला काहीतरी मॉनिटरी गेन मिळतो. पण जर याच ठिकाणी आपण एक म्युच्युअल फंडमध्ये गुंतवणूक केली आणि त्या गुंतवणुकीमधून येणारे पैसे SWPच्या माध्यमातून, त्या पैशामधून जर आपण मेडिक्लेम आणि Term Insurance घेतला तर हे दोन्ही विमेही आम्हाला मिळू शकतात आणि सोबत आम्ही गुंतवलेली जी रक्कम आहे तीही वाढू शकते. आणि याप्रमाणे आपल्याला जीवनभर हेल्थ इन्शुरन्स व Term Insurance दोन्ही घेता येतील आणि आपली गुंतवणूक आपल्याला वाढवता येईल. अर्थात म्युच्युअल फंडमधील गुंतवणूक जी आहे ती बाजार जोखमीच्या अधीन असते आणि त्यामुळे तिच्याकडे आपण त्या दृष्टिकोनातून विचार करून बघितलं पाहिजे आणि ऑफर डॉक्युमेंट वाचूनच आपण इन्व्हेस्टमेंट केली पाहिजे. तेव्हा मित्रांनो, अशा पद्धतीची रचनाही करणं शक्य आहे आणि अशा पद्धतीची रचना आज जवळपास माझे नाही म्हणता म्हणता 50 कस्टमर आहेत की जे या पद्धतीच्या रचनेमध्ये स्वतःसाठी मेडिक्लेम आणि Term Insurance हे गेली 10 वर्ष घेऊन चुकलेले आहे आणि त्यांचा फंडही चांगल्या पद्धतीने वाढतो आहे. इंडेक्स रेट जर धरला तर 12%नी आपला फंड वाढू शकतो. आपल्याला त्या दृष्टीने विचार करण्याची गरज आहे. तेव्हा जर ही योजना तुम्हाला आवडली असेल तर मुळीच वाट पाहू नका, लगेच कॉल करा आणि तुमच्यासाठी किंवा तुमच्या वयासाठी किती रक्कम डिपॉझिट करायला हवी, म्हणजे किती परत मिळतील आणि त्यामध्ये तुमचा मेडिक्लेम आणि तुमचा Term Insurance हा तुम्हाला आयुष्यभरासाठी घेता येईल का ते जरूर पहा.
वय 18 ते वय 55 यामध्ये आपलं वय असेल तर आपल्याला या पद्धतीच्या रचनेमधून चांगल्या पद्धतीने मेडिक्लेम आणि टर्म इन्शुरन्स हे दोन्ही घेता येतील. तेव्हा विचार करा आणि ताबडतोब डिसिजन घ्या आणि जर आवडला तर लगेचच मिस कॉल किंवा कॉल करा. खाली नंबर दिलेले आहेत, व्हॉट्सअप नंबर आहेत. तुम्ही मिस कॉल कॉल करण्याऐवजी तुम्हाला हायही करता येईल व्हॉट्सअपवर किंवा मेलवरती तुम्ही तुमचा मेलही पाठवू शकता. अधिक माहितीसाठी संपर्क करा, प्रत्यक्ष माहिती घ्या. आपल्या जीवनामध्ये या दोन गोष्टी अतिशय महत्त्वाच्या आहेत. टर्म इन्शुरन्सही आपल्याला महत्त्वाचा आहे आणि आपल्याला जीवनभर मेडिक्लेमही महत्त्वाचा आहे. आणि या दोन्ही महत्त्वाच्या गोष्टींसाठी आपण एक रकमी पैसे गुंतवून या गोष्टींकरता आपली दरवर्षीची जी धावपळ असते की शेवटच्या क्षणी आपल्याला मेडिक्लेमचे पैसे भरायचे आहेत, टर्म इन्शुरन्सचे पैसे भरायचे आहेत आणि त्यासाठी तरतूद करायची आहे आणि आपण ती रेग्युलर जर तरतूद करत नसू तर या पद्धतीने जर आपण केली तर त्यामुळे आपला लगेचच आणि उत्तम फायदा होऊ शकतो. तेव्हा मित्रांनो, आपण व्हिडिओ बघितला त्याबद्दल धन्यवाद. पुन्हा एकदा आपल्याला विनंती करतो की या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा पोचवा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.